आपल्याला शारीरिक आणि मानसिक समृद्धी येण्याकरता म्हणून आपण स्वतःवर काम करणार आहोत. या खास नवरात्राच्या काळामध्ये आपण स्वतःला शारीरिक आणि मानसिक ताकद मिळवण्याकरता काम करणार. आजपर्यंत अनेक जे काही भूतकाळामध्ये आपण अनुभव घेतले, आपण वेगवेगळ्या प्रसंगातनं गेलो, जो काही मानसिक त्रास सहन केला, त्याच्यामुळे आपल्या मनामध्ये खूप खोलवर अनेक अशा नकारात्मक भावना साठलेल्या आहेत ज्या बाहेर काढून टाकणं गरजेचं आहे. त्याचा परिणाम आपल्या मनावर जसं आपल्याला मिळेल तसं आपलं शरीरसुद्धा सकारात्मक ऊर्जेने भरून जाईल. आणि ह्याकरता आपण वापरणार आहोत इहारा आणि अहिरा हे दोन बीजमंत्र. श्री स्वामी समर्थांकडून प्राप्त झालेले दोन बीजमंत्र आपल्याला आपल्या या नको असलेल्या भावनांची ऊर्जा काढून टाकायला मदत करतील आणि सकारात्मक भावनिक ऊर्जा स्वीकारायला मदत करतील. इहारा म्हणजे निघून जाणे, बाहेर पडणे, आणि अहिरा म्हणजे स्वीकारणे, आतमध्ये घेणे. चला तर मग मेडिटेशनला सुरुवात करूया. ह्याच्यामध्ये आपण सातही चक्रांवरती काम करणार आहोत, सातही चक्रांच्या ऊर्जेचं संतुलन करणार आहोत. मी जे काही इहारा अहिरा बीजमंत्राने तयार झालेल्या सूचना म्हणणार आहे त्या तुम्ही फक्त ऐका. तुम्हाला जमल्यास माझ्या मागून रिपीट केल्यात तरीही हरकत नाही, पण नाही जमला तो स्पीड मॅच करायला तरीही गांगरून जाऊ नका, गोंधळून जाऊ नका. एकदा ऐकायला सुरू केलेलं हे मेडिटेशन शेवटपर्यंत नक्की ऐका. शक्यतो एका जागी बसून डोळे मिटून हे मेडिटेशन ऐका. अगदी झोपून किंवा रात्री झोपताना हे मेडिटेशन ऐकलं तरीही चालेल. तुम्हाला झोप लागली तरीही हरकत नाही. ह्याच्यातून निघणाऱ्या व्हायब्रेशन्स तुमची मनाची आणि शरीराची एनर्जी नक्की स्वीकारेल. चला मग मेडिटेशनला सुरुवात करण्यासाठी आपलं मन एकाग्र करून घेऊया. त्याच्याकरता श्वासोश्वासावर लक्ष केंद्रित करूया. शांतपणे श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा.
श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. शांत शांत शांत. Relax relax relax. पहिलं चक्र आहे मूलाधार चक्र. पाठीचा कणा संपल्यानंतरच्या जागेमध्ये असणाऱ्या मूलाधार चक्रावरती लक्ष केंद्रित करा. डोळे मिटूनच आपलं लक्ष केंद्रित करायचे तिकडे. जरी पटकन लक्षात आलं नाही तरी गांगरू नका, घाबरून जाऊ नका. याच्यानंतर प्रत्येक चक्राचं स्थान मी तुम्हाला सांगत जाईन, तिकडे डोळे मिटून कॉन्सन्ट्रेट करायचा प्रयत्न करा. हे मूलाधार चक्रा मला शारीरिक आणि मानसिक ताकद देण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून स्वतःच्या आयुष्याबद्दल वाटणारी असुरक्षिततेची भावना, काहीतरी वाईट होईल का याची सतत वाटणारी भीती, मनामध्ये जाणवणारं दडपण, जाणवणारी अस्वस्थता, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत उत्साह, स्थिरता, आत्मविश्वास, स्थैर्य, ठामपणा या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे मूलाधार चक्र मला शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य येण्यासाठी तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये सतत असणारी चंचलपणाची भावना, कुठल्याही गोष्टीमध्ये लक्ष केंद्रित न होण्याची वृत्ती, निर्णय घेण्याची वाटणारी भीती, सतत वाटणारी चिंता, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत स्थिरता, सहजता, आत्मविश्वास, शांतपणा, आनंद या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. मला शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य येण्यासाठी हे मूलाधार चक्रा तुझ्या ऊर्जेमधून आपल्या भविष्याविषयी विचार आल्यामुळे जाणवणारी असुरक्षितता, आपल्या आरोग्याविषयी वाटणारी काळजी, आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीमुळे आपल्या मनावर येणारं दडपण, त्यामुळे मनामध्ये जाणवणारी असुरक्षिततेची भावना, अस्थिरता, चंचलपणा या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत उत्साह, ठामपणा, धैर्य, स्वतःवरचा विश्वास, सहनशीलता, ठामपणा या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. आपण आता लक्ष केंद्रित करणार आहोत बेंबीच्या खाली असणाऱ्या स्वाधिष्ठान चक्रावरती. मला शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य येण्याकरता हे स्वाधिष्ठान चक्रा तुझ्या ऊर्जेमधून मानसिक तणावामुळे जाणवणारं असमाधान, खूप प्रयत्न करूनही अपयश सतत येत असल्यामुळे जाणवणारा असंतोष, त्यामुळे मनामध्ये असणारी निराशेची भावना, उदासीनता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत मोकळेपणा, निवांतपणा, प्रसन्नता, समाधान या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे स्वाधिष्ठान चक्र मला शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मनासारख्या गोष्टी होत नसल्यामुळे जाणवणारं असमाधान, कौटुंबिक ताणामुळे मनामध्ये असणारी असंतोषाची भावना, उदासीनता, नाखुशी, नाराजी या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत प्रसन्नता, समाधान, स्वतःविषयी प्रेम, आनंद, प्रेरणा या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. मला शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य येण्याकरता हे स्वाधिष्ठान चक्रा तुझ्या ऊर्जेमधून कमतरता जाणवत असल्यामुळे मनामध्ये येणारी असमाधानाची भावना, स्वतःबद्दल वाटणारा कमीपणा, आयुष्यातल्या वेगवेगळ्या ताणामुळे जाणवणारं असमाधान, त्यामुळे मनामध्ये असणारी अस्वस्थता, बेचैनी, दुःख या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत निवांतपणा, स्वतःविषयी प्रेम, स्वतःविषयी आदर, समाधान, तृप्ती या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. आपण आता लक्ष केंद्रित करणार आहोत छातीच्या खाली असणाऱ्या मणिपूर चक्रावरती.
मला शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य येण्याकरता हे मणिपूर चक्रा तुझ्या ऊर्जेमधून स्वतःला कमी लेखायची वृत्ती, स्वतःच्या प्रत्येक गोष्टीबद्दल येणारी शंका, स्वतःबद्दल असणारी कमतरतेची भावना, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत स्वतःविषयी प्रेम, स्वतःच्या क्षमतेवरचा विश्वास, समजूतदारपणा, मोकळेपणा या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. मला शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य येण्याकरता हे मणिपूर चक्रा तुझ्या ऊर्जेमधून स्वतःच्या प्रत्येक गोष्टीबाबत येणारी शंका, त्यामुळे वाटणारी चिंता, स्वतःलाच कमी ठरवण्याची वृत्ती, स्वतःला दोष देण्याची वृत्ती, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत स्वतःविषयी प्रेम, आत्मविश्वास, आशावादी वृत्ती, जिद्द, इच्छाशक्ती या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. हे मणिपूर चक्रा मला शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून सतत स्वतःची निंदा करण्याची वृत्ती, स्वतःला दोष देण्याची वृत्ती, स्वतःचा रागराग करायची वृत्ती, त्यामुळे जाणवणारी अस्वस्थता, अस्थिरता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत स्वतःच्या क्षमतेवरचा विश्वास, स्वतःच्या कौशल्याविषयी विश्वास, स्वतःला समजून घेण्याची वृत्ती, स्वतःविषयी नितांत प्रेम, आपुलकी या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. आपण आता लक्ष केंद्रित करणार आहोत छातीच्या मध्यभागी असणाऱ्या अनाहत चक्रावरती. हे अनाहत चक्र मला शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून स्वतःचा येणारा राग, इतरांचा येणारा राग, आपल्याही नकळत मनामध्ये येणारी असूयेची भावना, इतरांविषयी वाटणारा हेवा या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत क्षमा, समाधान, साधेपणा, प्रेमळपणा या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर.
हे अनाहत चक्रा, मला शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये असणारा चंचलपणा, लहरीपणा, कुठलाही निर्णय घेण्याची वाटणारी भीती, स्वतःविषयी असणारी शंका, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत स्वतःला समजून घेण्याची वृत्ती, स्वतःविषयी वाटणारं समाधान, स्वतःच्या गुणांविषयी असणारी जागरूकता, या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे अनाहत चक्रा, मला शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य येण्यासाठी तुझ्या ऊर्जेमधून सतत रागराग होत असल्यामुळे जाणवणारी बेचैनी, जाणवणारा संताप, होणारी चिडचिड, अस्वस्थता, अधीरता, संकुचितपणा, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत आनंदाने जगण्याची वृत्ती, प्रेम, जिव्हाळा, आपुलकी, माया या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. आता आपण लक्ष केंद्रित करणार आहोत गळ्याच्या मध्यभागी असणाऱ्या विशुद्धी चक्रावर. हे विशुद्धी चक्रा, मला शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून आतमध्ये दबलेला राग, त्यामुळे होणारी चडफड, जाणवणारा संताप, मनामध्ये असणारा घाबरटपणा, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत मोकळेपणा, बिनधास्तपणा, खुलेपणा, स्वतःचं मत मांडण्याकरता लागणारी हिंमत, या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. मला शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य येण्याकरता हे विशुद्धी चक्रा तुझ्या ऊर्जेमधून बोलण्याची वाटणारी भीती, त्यामुळे होणारी घुसमट, जाणवणारी अस्वस्थता, दडपण, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत स्वतःचं म्हणणं मांडण्याची लागणारी हिंमत, त्याकरता लागणारी चिकाटी, धाडसीपणा, निर्भयता, या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. मला मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य येण्याकरता हे विशुद्धी चक्रा तुझ्या ऊर्जेमधून घुमेपणा, आपल्या मताला जाणून घेण्याची वाटणारी भीती, आपल्या कमतरतेविषयी जाणून घेण्याची वाटणारी भीती, त्यामुळे जाणवणारा संकोच, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत स्वतःविषयी ठामपणा, स्वतःला समजून घेण्याची वृत्ती, चिकाटी, धाडसीपणा, हिंमत या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आपण आता लक्ष केंद्रित करणार आहोत दोन भुवयांच्या मध्ये असणाऱ्या आज्ञाचक्रावर. हे आज्ञाचक्र मला शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून स्वतःबद्दल काही गोष्टी स्वीकारण्याची वाटणारी भीती, भविष्याबद्दल वाटणारी चिंता, मनामध्ये जाणवणारी दुर्बलता, संकोच या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत मोकळेपणा, एकाग्रता, जिद्द, चिकाटी या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. हे आज्ञाचक्र मला शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये स्वतःविषयी जाणवणारी मर्यादा, त्यामुळे वाटणारी भीती, अस्वस्थता, बेचैनी, असुरक्षितता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत मोकळेपणा, चिकाटी, जिद्द, एकाग्रता, नम्रता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. मला शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य येण्याकरता हे आज्ञाचक्रा तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये जाणवणारा दुबळेपणा, सतत जाणवणारी अस्थिरता, अस्वस्थता, बेचैनी, भविष्याबद्दल वाटणारी चिंता, स्वतःवर येणारी शंका या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत मोकळेपणा, चिकाटी, स्पष्टता, ठामपणा, शांतपणा, स्थिरता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आपण आता लक्ष केंद्रित करणार आहोत डोक्याच्या वरच्या बाजूला मध्यभागी असणाऱ्या सहस्रार चक्रावर. हे सहस्रार चक्र मला शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये खोलवर असलेली निराशेची भावना, उदासीनता, हताशपणा, दुःख या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत उत्साह, समाधान, प्रसन्नता, तृप्तता, शांतता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. मला मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य येण्याकरता हे सहस्रार चक्रा तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये असणारी व्याकुळता, कसली ना कसली तरी जाणवणारी कमतरता, कमीपणा, होणारं दुःख, मनावर येणारा ताण या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत दृढता, उमंग, प्रसन्नता, आनंदी वृत्ती, निवांतपणा या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. हे सहस्रार चक्र मला शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये जाणवणारी चंचलता, दुःख, उदासीनता, खंत, कसली ना कसली तरी वाटणारी भीती, त्यामुळे जाणवणारी अस्थिरता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत निरोगीपणा, प्रेरणा, दृढता, शांतता, स्थिरता, स्वस्थता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. अशा प्रकारे आपण शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य येण्याचा उद्देश घेऊन स्वतःच्या सातही चक्रांमधली नकारात्मक भावनिक ऊर्जा काढून टाकलेली आहे आणि त्याच वेळेला सकारात्मक भावनिक ऊर्जेला स्वीकारलंय, आत घेतलंय. आता ही जी भावनिक ऊर्जा आपण स्वीकारलेली आहे ती आपल्याला आपल्या शरीराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात पोचवायचे, मनामध्ये त्याचे स्पंदन अनुभवायचे, त्याचा अनुभव घ्यायचा आहे. आणि ह्याकरता एक छोटासा म्युझिक पीस ह्याच्यानंतर वाजणार आहे आणि त्या म्युझिक पीसच्या आधाराने आपण ह्या सगळ्या सातही चक्रांवर इहारा अहिरा बीजमंत्रांच्या ज्या सूचना म्हटल्या आहेत त्याच्यामधून ज्या पॉझिटिव्ह व्हायब्रेशन निघाल्या आहेत त्या अनुभवायच्या आहेत आणि सगळ्या शरीरभर त्या पसरत आहेत ह्याचा एक वेगळाच असा अनुभव आपल्याला घ्यायचा आहे. आपल्या मनाशी संवाद साधायचा आहे.
शरीरामध्ये ती ऊर्जा फिरताना अनुभवायची. कुठलेही स्पेसिफिक विचार करून, कुठलाही एक पर्टिक्युलर विचार करून, ठराविक पद्धतीने असे विचार माझ्या मनात येतील असं स्वतःच्या मनाला बांधून ठेवू नका. हे म्युझिक बॅकग्राऊंडला चालू असताना जे जे काही विचार येतील ते येऊ द्या, जे जे काही दिसेल ते अनुभवा आणि स्वतःच्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्याकरता ताकद मिळवा. जेव्हा हे म्युझिक संपेल तेव्हा दोन्ही तळहात एकमेकांवर चोळा, डोळ्याला लावा आणि हळूहळू हळू वर्तमानात या.